मातृतीर्थ सिंदखेडराजा खामगावात संदीप शेळकेंची लक्षवेधी प्रचार रॅली. प्रस्थापितांनी आजवर जनतेची फसवणूक केल्याचा शेळकेंचा आरोप. म्हणाले, तुम्ही बदल घडवा, मी जिल्हा घडवतो. प्रस्थापित राजकारण्यांनी सत्तेसाठी राजकारण केलं. निवडणूक आली की त्यांना सामान्य जनता आठवते. विकासाची भाषा कधी त्यांनी केली नाही. केवळ जिल्ह्यातील जनतेची फसवणूक त्यांनी केली आहे. त्यामुळे तुम्ही बदल घडवा, मी जिल्हा घडवतो, असं आवाहन संदीप शेळके यांनी केले. काल मातृतीर्थ सिंदखेडराजा खामगाव येथे संदीप शेळके यांच्या प्रचारासाठी भव्य रोड शो काढण्यात आला. दरम्यान जनतेशी संवाद साधताना ते बोलत होते. अपक्ष उमेदवार तथा वन बुलढाणा मिशनचे संकल्प संदीप शेळके यांचा जिल्हाभर धूमधडाक्यात प्रचार सुरू आहे. ठिकठिकाणी त्यांचा रोड शोचं आयोजन करण्यात येत आहे. जेसीबीने पुष्पवृष्टी करत शेळकेंचं स्वागत करण्यात येत आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलत असल्याने शेळकेंना भरभक्कम प्रतिसाद मिळत आहे. पुढे बोलताना संदीप शेळके म्हणाले की, मी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सत्तर संवाद मेळावे घेतले. सोयाबीन कापसाच्या भाववाढीसाठी पदयात्रा काढली. पाचशे पेक्षा अधिक गावात परिवर्तन रथयात्रा काढली. जवळपास सातशे पेक्षा अधिक गावांना आतापर्यंत भेटी दिल्या. आणि जेव्हा विद्यमान खासदार म्हणतात मला एकशे पन्नास दिवस संसदेत राहावं लागतं, तर मला हसू येतं. गेल्या सहा महिन्यात मी संपूर्ण बुलढाणा जिल्हा पिंजून काढलाय. प्रस्थापित राजकारण्यांनी आजवर सत्तेसाठी राजकारण केलेलं आहे. निवडणूक आली की त्यांना सामान्य जनतेची आठवण येते, असा आरोप शेळके यांनी केला. त्यामुळे जनतेने बदल घडवून परिवर्तनवादी घडवलं पाहिजे. मी निश्चितपणे जिल्हा घडवण्यासाठी कटिबद्ध आहे, असं शेळके म्हणाले. खासदार झाल्यावर जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एम I D C आपण उभारणार आहोत. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी तालुक्यात सीड हब उभारणे, पांदन रस्त्याची निर्मिती करणे, सिंचनाची टक्केवारी वाढवणे यासाठी आपण प्रामुख्याने प्राधान्य देणार आहोत. तरुण भावांना सैन्य भरतीच्या तयारीसाठी मैदान उपलब्ध करून देणार आहोत. माता भगिनींसाठी बचत गटातून ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार आहोत. जिल्ह्याला पर्यटनदृष्ट्या विशेष महत्त्व असले तरी आजवर पाहिजे तसा विकास झाला नाही. बुलढाणा जिल्हा पर्यटन हब बनवण्याचे आपलं ध्येय आहे. जिल्ह्यात कारखानदारी वाढली पाहिजे. पैठणच्या धर्तीवर शेगावात संतपीठ साकारलं गेलं पाहिजे. यांसह विविध अभ्यासपूर्ण धोरणातून बुलढाणा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करून दाखवणार, असंही शेळके म्हणाले.